नर्मदे हर. तर आम्ही आहे ना खेरवानीमध्ये आलेलो आहे. खेरवानी हे बघा, हे खेरवानी याचा आता बॉर्डर खेरवानीमधून आलो आहे. म्हणजे हे शूलपाणी जंगलामध्ये हे की ना एक गाव आहे छोटं, हे लोक राहतात आणि सगळ्यात वरती राहतात. बघा आता हे कितीतरी वर आहे, आम्ही कितीतरी खाली. हे कसे इकडं घेऊन येतात, हा एका रोड ना काय, इथं गाडी हा विषय नाही आहे, पण एकदम येतात, कसे येतात मैया जाने, मैया कोच, मैयाच यांना सर्व मैयाच्या किनारे आहेत हे लोक. मैया यांना बरोबर सांभाळून घेते आणि हे यांचं पण भाग्य आहे, मैयाच्या ह्याच्यात राहतात. तुम्हाला नाही म्हणलं का हे 200 वर्षाच्या हे पोरं शाळेत नाही जाते, गेले तर चौथी आहे शाळा तर जाते नाही हे लोक. आणि असे परिक्रमावासी येतात त्यांचे 4 महिने ते मस्तपैकी त्यांना एक त्यांचा एक उत्साह असतो, परिक्रमावासी काही देतील काही हे ते ते लहान लहान मुलं असे उत्साहाने लई उत्साहामध्ये असतात ते लोक. ज्यावेळेस परिक्रमा चालू होते ना त्यावेळेस ही जे शूलपाणी जंगलातली जी मुलं असतात ही असतात ती एवढा उत्साह असतो त्यांना, एक नंबर उत्साह असतो. त्यांना चॉकलेट भेटते, त्यांना बिस्किट भेटतं, त्यांना काहींना पैसे भेटतात. एक नंबर उत्साहाने हे करतात ते. आणि खरोखर त्यांचा एक हे जसे आपण म्हणतो ना त्यांची एक यात्रा जत्रा यात्राच असते 4 महिने त्यांची. तर इथे सर्व सपाट लागलं, एक नंबर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हे सागाची झाडं अशी आणि असा सपाट रोड लागलेला आहे वर. आता पूर्ण आम्ही सर्व खालून वरती आलेलो आहे. पूर्ण आम्ही एकदम म्हणजे आपण म्हणतो ना खाली होतो आणि वरती आलो सपाट आहे. आणि हे सागाची झाडे एक देखिए हम लोग है ना नर्मदे हर, हम लोग नीचे थे, सबसे नीचे. तो नीचे बरोबर आपको बताता है जो अपनी मैया है ना, मैया के पास थे लखनगिरी महाराज थे. हम लोग इतने ऊपर आ गए हैं क्या पूछो मत. जैसा अपना मिलिट्री का ट्रेनिंग होता है वैसा वजन लेके इतना ऊपर चढ़े. बाद में हम लोग का ऐसा सपाट लगेगा लगा, सपाटी लगी, अच्छा लगा. परिक्रमावासी को चलने में थोड़ा सुकून मिला. और कहीं बैठते छाव के नीचे आराम करते, कहीं ऊपर आते, ऐसा करते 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 आते बैठ के बैठ के 60 पैस. आणि उनका उम्र भी है ना 60-65, कभी 70 है, 65 है, 70 है, ऐसा उम्र है. लेकिन आते. आणि ये जो स्कूल में जो बच्चे हैं ना वो बच्चे पढ़ते नहीं. ये 200 साल के बरस था ना, बरस के पहले का जैसा माहौल था ना वैसा शूलपाणी जंगल में ऐसा माहौल बनाया है. जो आप भी लाइट दिखाए, लाइट है नहीं तो है ना पीछे नीचे लाइट ही नहीं था, कुछ टावर नहीं था मोबाइल का, कुछ नहीं कुछ नहीं. ऐसा एक सुकून का ज़िंदगी, सो खाओ बस, ऐसा एक जीवन है. जीवन वो अच्छा लाइट नहीं उनका दगदग का जीवन नहीं. सुबह में उठो ये खाओ और वो बकरी चराने को जाओ, ऐसा शाम को आओ, सो जाओ, कोई दिक्कत नहीं, किसी को कंपटीशन नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, ऐसा उनका माहौल है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, परिक्रमावासी हे शूलपाणी जंगलामध्ये आहे ना, एक तुकाराम पटेल यांचा एक आश्रम आहे. हे आश्रम नर्मदा सेवा संघ सेवा खेरवानी परिक्रमा के लिए भोजन सेवा एवं रात्रि विश्राम की व्यवस्था, तुकाराम पटेल यांचा आश्रम आहे. हे सर्व आपले परिक्रमावासी शूलपाणी जंगलातून आल्याच्या नंतर ना एक आश्रम आहे. आश्रमाची व्यवस्था आहे खेरवानीमध्ये राहण्याची आणि सर्व. आणि ये लोग अपने ऐसा शूलपाणी जंगल से आते आश्रम के. आणि इधर सब लाइट वगैरह है, लाइट है, सब कुछ है. ये लोग बैठे मस्त आहे आश्रम. हे आश्रम आहे. असा पूर्ण शहरून आलेलो आहे आश्रम नर्मदे हर. एका आश्रमावरून आलो आहे, ते खालच्या आपल्या आश्रमावरून वर चढून आलो. इथे थोडासा नाही का एक मटेरियल येते, थोडी सेवा वाटते. कसं येते ते अजून काही माहिती नाही, बघूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता आपण आहे ना, ही शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलामध्ये आहे ना, आपण आहे ना, तुकाराम बाबाचं आश्रम शूलपाणी खेरवानीला आहे. हे खेरवानी, खेरवानीमध्ये आपण जर सरळ गेलो तर असं जाणार आणि आपल्याला ना खेरवानी आहे ना, त्याच्यावर चढून आलो का बराबर आपल्याला आहे ना, तिथं आहे ना एक आहे ना असं आहे ना बोर्ड आहे किंवा एक सरळ जायला रोड आहे. आणि इथे एक चौकातून आपण जर आलो खेरवानीला तर आश्रम म्हणजे आपण आहे ना या आश्रमाकडे आता हे बघा, ह्या नर्मदा संघ आश्रम खेरवानी, खेरवानी परिक्रमावासी के लिए भोजन सेवा एकत्र रात्रीची पण व्यवस्था आहे आणि सकाळची पण भेटते. आणि सर्व म्हणजे बघा, असे आले ना, असे इकडून ते घर दिसतं तिकडे समोर एक, त्या घराच्या इकडून आले ना तर असं असं यायचं, असं सरळ रोड आहे बरोबर. नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखिए, अपन है ना ये रोड से आए ना अपन, ये रोड से आने के बाद खेरवानी, खेरवानी है ना, अपने को है ना खेरवानी आएगा. ये शूलपानी जंगल है, जंगल में से आए तो खेरवानी, खेरवानी से आने के बाद अपने को तुकाराम पटेल है का एक है ना आश्रम लगेगा. ये आश्रम खेरवानी में है. खेरवानी से शूलपानी झाड़ी, शूलपानी झाड़ी में से और ये आश्रम है. ये आश्रम है ना अपना तो सीधा ऊपर चढ़ने का ऐसा ऐसा, तो चढ़ाई में थोड़ा आश्रम लगेगा आपको। नर्मदे हर, नर्मदे हर, दे हर। ये देखिए, अपन है ना, ये जो है ना खेरवानी, खेरवानी से आए जो लखन बाबा का आश्रम है ना, लखन बाबा का, वो लखन बाबा का आश्रम यहाँ से 6 किलोमीटर है। पूरा फुल चढ़ाई है, नीचे है। नर्मदा मैया का जो बैक वाटर है ना, उसके बाजू में वो आश्रम है। तो आने के बाद खेरवाड़ी में इधर तुकाराम बाबा का आश्रम है, सीधा आने का ये आश्रम है। आश्रम है, लेकिन आश्रम का काम चालू है अभी। नया आश्रम छोटा है लेकिन बहुत अच्छा है, लोग भी अच्छे हैं। थोड़ा देते इधर सब बैक वाटर आपको मैया का दिखेगा। ये काम चालू है पूरा, ये पूरा काम चालू है आश्रम का। और पीछे नर्मदे हर, आपको बाद में तुमको बता देते सब। नर्मदे हर। ये देखिए, इधर है ना अपना है ना एक खेरवानी में नर्मदा सेवा आश्रम, इधर अपना है ना एक नया शेड का काम चालू है। ब्लास्टिंग है ना, वो ब्लास्टिंग मार के होल मारा है। अपना जो परिक्रमा वासी है वो सब है ना बाहर चले गए, इधर सब बैठे थे क्योंकि उन लोग को है ना वो उठने के बाद, नर्मदे हर, जो अपना ये जो एग्रीमेंट कर रहे हैं, एग्रीमेंट करने के बाद वो ब्लास्ट होएगा, ब्लास्ट होने के बाद वो पूरा पूरा ऊपर जाएगा वो बोल रहे हैं। इसके लिए वो नया आश्रम बना रहे हैं। ये अपना ये तुकाराम पटेल जी, वो गुजरात के रहने वाले हैं। अभी वो बड़वानी जिला है ये खेरवानी, खेरवानी वो शूलपाणी जंगल में, जंगल के यहाँ है। इधर अब बना रहे। ये जो काम करने वाले ये पूरा टीम है इनकी, ये टीम है। आपका नाम क्या है सर?
तस्कीम नाम.
हाँ, आपका?
मुशर्रफ.
मुशर्रफ. ये मुशर्रफ जी, ये पूरा टीम है इनका। ये काम कर रहे हैं 2 दिन के अंदर ये पूरा काम है ना, 2-3 दिन लगेगा बोल रहे हैं। 3 दिन 4 दिन के अंदर पूरा ये आश्रम का काम हो जाएगा, बड़ा बड़ा हो जाएगा। अभी ये निकल रहे हैं, सब बाहर जा रहे हैं। नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर। हे बघा, आता आहे ना इथे आहे ना एक हिंदीमध्ये बोल खेरवाडी गावामध्ये आहे ना इथे आहे ना एक आहे ना ब्लास्टिंग, म्हणजे इथे नवीन शेडचं काम चालू आहे. नवीन शेड आहे, नवीन शेडचं इथे आहे ना ह्या आपल्या नर्मदा सेवा संघ आश्रम, हे तुकाराम पटेल खेरवाणीमध्ये हे असं ब्लास्टिंगचं काम, खड्डे घेतलेत. नवीन आश्रम हा 2-3 दिवसामध्ये आहे ना मोठं शेड तयार होईल. छोटं शेड होतं, ह्या परिक्रमा वासियांना पुरत नव्हते. ह्याच्यामध्ये सुद्धा बसवले होते थोडे, ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, बाहेर पण हे करतात. हे बघा, इथे पण आहे आणि हे याच्यामध्ये एकदम ह्या पूर्ण आपल्या शूलपाणी जंगलामध्ये, शूलपाणी जंगल आहे, जंगलामध्ये आता हे सर्व जेवढे परिक्रमा असे इकडे तिकडे आपले थोडे लांब गेलेले आहेत. कारण एक कारण त्याचं म्हणजे हे ब्लास्टिंग उडणार, ब्लास्टिंग मोठं होणार. हां, हे बघा, हे सर्व लांब गेलेत बघा.
हे सर्व तिकडे गेले ते पाहिले बघा, हे सर्व गेलेत. हे कशासाठी गेलेत का? हे ब्लास्टिंग उडणार, इथं नवीन याचं काम चालू आहे, ह्याच्यामुळं ब्लास्टिंग उडणार आणि उडणार त्या बघूया आपण कसं उडते. मग नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे परिक्रमावासी आहे ना गाई, हे कशासाठी इकडं आलेत माहिती आहे का? हे सर्व परिक्रमावासी हे ना इथं आहे ना आपल्या ना नवीन शेडचं काम चालू होणार आहे, त्याच्यामुळं ब्लास्टिंग उडते. ब्लास्टिंग आहे ना, ते सर्व ब्लास्टिंग उडणारे म्हणून थोडे लांब आलेत, कारण दगड लागाय नाही, सर्व तिथं होते. नवीन शेड चालू होते परिक्रमावासींसाठी. हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे जो एवढे इथपर्यंत हे गायचं हे शूलपाणी जंगलामध्ये आहे ना, खेरवाडीच्या ह्याच्यामध्ये आहे शूलपाणी जंगल खेरवाडीमध्ये. तर आता काही तिकडे गेलेत, काही इकडे ते गेलेत. आत्तापर्यंत इथे 150 आहेत, 150 जण आहेत, 150च्या पुढे पण असू शकतात. तर हे थोडे लांब आले, तिकडनं काय आलेत. हे बघा, हे सर्व आहे नर्मदे हर. आणि आम्ही पण इकडे उभा आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद. नर्मदे हर. हे बघा, आता एक ब्लास्टिंग होतंय, तुम्हाला दाखवतो जे ब्लास्टिंग आहे. हे बघा, आता तो एक
हॅलो, अरे कहाँ तुम कहाँ थे?
हे बघा, हे खेरवाडी, खेरवाडी नर्मदा संघ.
तुम कहाँ
हे बघा,
अरे तो तुमका करो तो वहाँ से भी 1 किलोमीटर आश्रम थे, तुम तो ध्यान रखो कि कहीं नहीं रखता नहीं।
चलो चलो चलो.
इसके अंदर बैठी हूँ नहीं, इंसान नहीं,
वो अंदर टूट के नीचे गिर जाएगी।
कहीं भी नहीं दिख रहा हूँ मोबाइल में तो यही अड़ जा।
चल रहने दो, वो उनका नंबर पे ले लेंगे अपन।
नीचे चला जाएगा.
चलो
चलो चलो चलो चल चल,
ये मैं थोड़ा हाँ हाँ, जा जा
फटाफट चलो. जा जा, निकलो निकलो निकलो.
चार्जिंग कमी होती.
लालो गिनती है गेली ना.
मैया देखेंगे अभी, मैया के ऊपर है सब. कॅमेरा गेला वाटतं.
ये नहीं उछावला यार, ये नहीं उछावला, ये थरला उछावला.
नर्मदे हर. हे बघा, हे ना, हे बघा, हे जे ब्लास्टिंग केलं आहे इथं, हे नवीन परिक्रमावासींसाठी ना नवीन शेड बनवणार आहेत. हे सर्व ब्लास्टिंग केलेले आहे. हे पहा, हे ब्लास्टिंग केलं आहे. हे सर्व आपले परिक्रमावासी येणार, गाद्या झटकतात. गादीवरती एवढे मोठमोठे दगड गेलेले आहेत, कारण यांनी आहे ना एक नवीनचा एक आता इथे एक शूलपाणी जंगलामध्ये, हा जंगलामध्ये एकतर ट्रॅक्टर येत नाही, कसा कसा यांनी 50-60 किलोमीटर आणला आणि इथं एक हे होत नाही, होल होत नाही, त्याच्यामुळे यांनी ब्लास्टिंग केलं आहे. ब्लास्टिंग केल्यामुळं एवढं मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, काही हिशोब नाही. इथे एवढे मोठे मोठमोठे ना दगडी आलेले आहेत, एक तर फक्त पायात घुसतीने इकडं मोठा प्रॉब्लेम झाला आहे. हे गाद्या झटकतात, काही हे ते चालू आहे यांचं हे ब्लास्टिंगमुळं.